एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, कुणाल कामराचं करायचं काय? कुणाल कामराचं करायचं काय? शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दिनांक 24 मार्च रोजी कॉमेडियन कुणाल कामरा या विकृत माणसाने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल गाण्याच्या माध्यमातून बदनामीकारक शब्द वापरल्याबद्दल शिवसेना जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले यांच्या आदेशाने शिरपूर येथे शिवसेना व युवासेनातर्फे पाचकंदील परिसरात कुणाल कामरा याचा निषेध करण्यात आला व त्याच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, शिरपूर पोलीस स्टेशन येथे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख कन्हैया चौधरी, शहर प्रमुख मनोज धनगर, संजय पाटील तालुकाध्यक्ष आरोग्य कक्ष, संजय पाटील तालुका संघटक, शहर संघटक बंटी लांडगे, युवासेना जिल्हा प्रमुख भूपेश परदेशी, युवासेना तालुका प्रमुख दिनेश गुरव, युवासेना शहर प्रमुख सचिन शिरसाट, आरोग्य कक्ष तालुका अध्यक्ष संजय पाटील, उपतालुका प्रमुख गौरव पाटील, उपतालुका प्रमुख शुभम गवडी, आशुतोष वाडिले, चेतन भुई, बंडू सोनार, नारायण मडी, ॲडव्होकेट श्याम पाटील, उमेश धनगर, निलेश मोरे, राजपाल राजपूत आदी उपस्थित होते.
काल दिनांक 24 मार्च रोजी एका बुद्धिहीन माणसाने, कुणाल कामरा हा मांस सांगाळ्याच्या पुन्हा बिनबुद्धीच्या माणसाने आमचे आधारस्तंभ व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विरोधात वाईट वल्गना अशी केली. त्याने वाईट असं गाणं त्याने प्रसिद्धीस केलं. या बिनाबुद्धीच्या माणसाला असं वाटलं की एकनाथ शिंदे साहेबांना डावलण्याचं आणि बदनाम करण्याचं काम या माणसाने केलं. याला असं वाटलं केल्याने याची प्रसिद्धी होईल. पण आम्ही शिवसेना युवा सेना या माध्यमातून याला सांगू इच्छितो की बेट्या, तू अजून खूप लहान आहे, आमच्या समोर आला तर नागडा करून मारू. शिवसैनिक तुझ्या कृत्याला सहन करून घेणार नाही आणि स्वस्त बसणार नाही. आदरणीय जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाले यांच्या आदेशाने आज आम्ही शिरपूर युवा सेना, शिवसेना शहर आणि तालुका मिळून या नराधमाचं, हरामखोराचं आज आम्ही इथं कुणाल कामराचा निषेध करत आहोत. आणि मी आपल्या माध्यमातून सांगतो, या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना आम्ही शिवसैनिक विनंती करतो की अशा हरामखोराला कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात असे हरामखोर जन्माला येणार नाहीत. आणि याच्यापुढे आमचे जे ज्येष्ठ नेते असतील, आमचे आधारस्तंभ असतील, यांच्या विषयात जर कोणी अशी वल्गना केली किंवा अशी बदनामीचं षडयंत्र जरी केलं, त्यांना आम्ही सोडणार नाही. आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.